नमस्कार मित्रांनो, तर RTE 2024-25 करिता ऑनलाईन फॉर्मची प्रतीक्षा आपणा सर्वांना होती. या संदर्भामध्ये आपण हमीपत्र कशा पद्धतीने भरायचे आहे, एज संदर्भामध्ये वयाची अट काय आहेत, नवीन नियम काय बदललेले आहेत, तर या संदर्भामध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, जी प्रतीक्षा आपल्याला होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि विद्यार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज भरणे चालू झालेले आहे. या संदर्भामध्येच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा. तर मित्रांनो, मी आता या ठिकाणी RTEच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून डायरेक्ट या वेबसाईटवर जाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला स्क्रीन ओपन होईल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या फोनवर आपण सहज घरबसल्या हा फॉर्म भरू शकतो हे पाहणार आहोत. सध्या मी आपल्याला फोनवर डेस्कटॉप साईडवर या ठिकाणी हे दाखवत आहे सूचना वगैरे, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, सूचना आपल्याला अगदी काळजीपूर्वक या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला फॉर्म भरत असताना कुठल्याही प्रकारची चूक आपल्याला होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची या सूचनेमध्ये आपल्याला बघा रेडमध्ये दिसते, तर ही मुदत आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची 30/4/2024 पर्यंत राहणार आहे आणि समोरही आपल्याला कदाचित ही वाढलेली दिसू शकते. तर मित्रांनो, आपण आता प्रत्यक्ष पाहूयात की कशा पद्धतीने आपण फॉर्म भरू शकतो. हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक नीट व्यवस्थित बघू शकता, जेणेकरून तुम्ही फॉर्म भरत असताना कुठल्याही प्रकारची चूक तुमच्याकडून होणार नाही. तर मी या ठिकाणी आता डेस्कटॉप साईट केलेला आहे माझ्या फोनमध्ये आणि तर आता या ठिकाणी मी माझा फोन साईट करून घेतो. तर बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी फोनवर आपण हा फॉर्म फिलअप करणार आहोत. तर इथे आपण पाहू शकतो सर्वप्रथम सूचना आहेत आणि वर आहे बघा या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन. ओके, तर सर्वप्रथम आपल्याला इथे जायचं आहे. इथे गेल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन आपल्याला ओपन होते. त्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी इथे पहा न्यू रजिस्ट्रेशन आहे, इथे आपल्याला क्लिक करावे लागेल. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन आपल्याला ओपन होते, आपण पाहू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला आपला डिस्ट्रिक्ट करायचा आहे आणि इथे बघा लास्ट नेम म्हणजे आपलं आडनाव या ठिकाणी इथे टाकायचं आहे. तर मी ते या ठिकाणी आडनाव टाकून घेतो. त्यानंतर फर्स्ट नेम म्हणजे आपल्या पाल्याचं फर्स्ट नेम या ठिकाणी टाकायचं आहे आणि लास्ट आहे मिडल नेम म्हणजे आपलं पाल्याच्या वडिलाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे.
ठीक आहे, नाव, आडनाव, नाव आणि वडिलांचं नाव टाकून झाल्यानंतर बघा या ठिकाणी चाइल्ड डिसेबिलिटी म्हणजे आपलं पाल्य हे कुठल्या प्रकारचं अपंगत्व आहे का, असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे चाइल्ड डेट ऑफ बर्थ, आपल्या पाल्याची या ठिकाणी जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. मी या ठिकाणी एक आपल्याला समजण्यासाठी एक डमी फॉर्म या ठिकाणी भरत आहे. तर तुम्ही हे या ठिकाणी टाकत असताना व्यवस्थित न चुकता काळजीपूर्वक आपल्या पाल्याची जन्मतारीख टाकायची आहे. आणि हे करत असताना जन्म प्रमाणपत्र आपल्यासोबत असायला हवं आणि इतर काही डॉक्युमेंट्स आहेत, ती डॉक्युमेंट्सची लिस्ट आहे ती आपण सोबत ठेवू शकतो, जेणेकरून जे फॉर्म आपण फिलअप केला आहे ते सर्व कागदपत्र, विद्यार्थ्याचं आधार कार्ड वगैरे सर्व कागदपत्र एकत्र जमा करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्या पाल्याचा लॉटरीमध्ये जर नंबर लागला तर त्या ठिकाणी आपल्याला स्कूलमध्ये ॲडमिशन घेताना या सर्व डॉक्युमेंट्सची आवश्यकता पडू शकते. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट काळजीपूर्वक आपल्याला जपून ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही माहिती टाकून झाल्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड आपल्याला भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर हा कॅप्चा कोड या ठिकाणी भरल्यानंतर इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो की मोबाईल नंबर आपला चालू असला पाहिजे. म्हणजे आपण इथे आता आपल्या फोनवर एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड येणार आहे आणि तो पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपल्याला लॉग इन करायचा आहे. तर या ठिकाणी मी फोन नंबर टाकून घेतो. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी मी नंबर या ठिकाणी टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला फोनवर पासवर्ड रिसीव्ह होईल आणि आपला ॲप्लिकेशन नंबर रिसीव्ह होईल, तो आपल्याला या ठिकाणी कॉपी करून टाकून घ्यायचा आहे. आणि टाकल्यानंतर आपल्याला लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होते बघा. तर डिफॉल्ट पासवर्ड असतो तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी तो पासवर्ड आपल्याला ओल्ड आलेला आहे तो इथे आपल्याला ओल्ड पासवर्डमध्ये टाकायचा. आणि या ठिकाणी पासवर्ड बनवत असताना मिनिमम 8 कॅरेक्टर्स आणि जास्तीत जास्त लेंथ त्याची 15 कॅरेक्टर असले पाहिजे आणि 1 नंबर आणि 1 स्पेशल कॅरेक्टर म्हणजे @ वगैरे टाकून आपण पासवर्ड तयार करू शकतो. तर या ठिकाणी मी पासवर्ड हा माझा टाकून घेतो. अशा पद्धतीने आपलं नाव टाकू शकता तुम्ही आणि @ टाकू शकता आणि त्यानंतर लेटर टाकायचं 1 2.
ओके, अशा पद्धतीने टाकल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर हा पासवर्ड आपला सक्सेसफुली अपडेट झालेला आहे. आणि आता आपल्याला प्रत्यक्ष लॉग इन करायचं आहे. इथे आपण आपला ॲप्लिकेशन नंबर टाकू शकतो, जो की आपल्याला माहीत झालेला आहे आता, आणि पासवर्ड टाकू शकतो. अशा पद्धतीने हे भरून झाल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण पाहू शकतो अशा पद्धतीने आता आपल्याला हा पासवर्ड इथे सेव्ह करून ठेवायचा आहे. आणि हा फॉर्म आपण आपल्याला 8 स्टेप आहेत, तर अशा पद्धतीने पहिली स्टेप आहे बघा, सर्वात महत्त्वाची आहे, जे की आपलं सर्व माहिती डिटेल्स अगदी व्यवस्थित फिल करून घ्यायची आहे. तर आपण सुरुवातीला नाव वगैरे भरलेलं आहे, ते ॲज it is नाव आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि आता या ठिकाणी मराठीमध्ये नाव आपल्याला भरून घ्यायचं आहे. आपण पाहू शकतो आता मराठीमध्ये नाव इथे भरायचं आहे. तर ही माहिती आपण काळजीपूर्वक भरून घ्यायची आहे. मी या ठिकाणी आपल्याला एक डमी फॉर्म म्हणून भरून दाखवत आहे. बघा, नाव वगैरे आईचं नाव टाकायचं, त्यानंतर जन्मतारीख आपल्याला ॲटोमॅटिक या ठिकाणी दिसते. आणि त्यानंतर चाइल्ड जेंडर म्हणजे मुलगा आहे मुलगी आहे वगैरे, तर या ठिकाणी जेंडर सिलेक्ट केल्यानंतर त्याचं वय वगैरे ॲटोमॅटिक दिसतं बघा. आणि पॅरेंट्स स्टेटस, तर इथे पाहू शकतो आपण पॅरेंट जनरल, विंडो, डिकोरेस, ऑर्फन, ह्या अशा पद्धतीने जे जो ऑप्शन आहे ते आपण सिलेक्ट करू शकतो. आणि त्यानंतर बघा ॲड्रेस आहे, तो ॲड्रेस आपल्याला अगदी काळजीपूर्वक फिल करायचा आहे. तर या ठिकाणी मी ॲड्रेस भरून घेतो बघा. तर हा ॲड्रेस आपण संपूर्ण भरल्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी लॅटिट्यूड लँगिट्यूड हे आपण फॉर्म हा सबमिट केल्यानंतर इथे आपल्याला दिसू शकते. तर इथे आपण ही लाईन आपण वाचून घेऊया. पालकांनी आपल्या राहण्याचा पूर्ण पत्ता लिहून मग सेव्ह करावे. तदनंतर सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस या टॅबवर क्लिक करून आपल्या घराच्या ठिकाणी बलून सेट करावा. तर आपण बलून आता कशा पद्धतीने सेट करायचं पाहूया. ॲड्रेस वगैरे मी या ठिकाणी भरून घेतलेला आहे आणि सेव्ह या बटनला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी चाइल्ड डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गुगलसाठी ऑप्शन आहे आपल्याला सिलेक्ट करण्यासाठी, ते ऑप्शन ओपन झालेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. तर इथे आपल्याला आता काय करायचं, आपल्या घरावर जो बलून आहे तो गुगलचा तो सेट करायचा आहे. तर मी या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघा आपण पाहू शकतो आता आपण गुगल आपल्याला ओपन झालेलं आहे आणि आपलं जिथे आपला ॲड्रेस आहे तिथे हा जो बलून दिसतो आहे बघा, तर हा बलून आपण आपलं जिथे घर आहे तिथे सिलेक्ट करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी मी माझा जो ॲड्रेस आहे तो व्यवस्थित या ठिकाणी आहे आणि मी तो हा जो बलून आहे बघा, जिथे आपलं घर आहे तिथे सेट करू शकतो. तर मी माझ्या ॲड्रेसवर व्यवस्थित हा बलून सेट करतो. तुम्ही व्यवस्थित भरू शकता, कारण हा मी डमी फॉर्म भरत आहे. अतिशय ॲड्रेस हा काळजीपूर्वक आपल्याला ठेवायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने बघा, हा बलून आहे तो मी इथे आणत आहे. इथे बघा, तुम्ही पाहू शकता. तर इथे क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे? सेव्ह अँड अपडेट. इथे बघा, इथे आहे सेव्ह अँड अपडेट करायचं. सेव्ह अँड अपडेट केल्यानंतर ही सर्व माहिती आपली सेव्ह होणार. ओके, सेव्ह अँड अपडेट केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची स्क्रीन दिसते. म्हणजे काय म्हणतात हे, Google address update successfully, the form will close now if click on OK button. तर इथं आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा, आता या ठिकाणी लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड हे ॲटोमॅटिक आपल्याला आलेलं आहे. तर यानंतर आता हा फॉर्म आपल्याला इथे सेव्ह करायचा. सेव्ह केल्यानंतर आता पहिलं पेज आपलं हे सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे पुढे ॲप्लिकेशन. इथे जायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्मवर गेल्यानंतर आपण पाहू शकतो, सर्व माहिती आपली इथे आलेली आहे बघा. आणि आता आपल्याला इथे आपलं शाळा वगैरे क्लास सिलेक्ट करायचा आहे. ज्युनियर KGसाठी भरत असाल तर ते सिलेक्ट करायचं किंवा फर्स्ट स्टँडर्डला. तर या ठिकाणी मी फर्स्ट स्टँडर्डसाठी सिलेक्ट करतो. आपण कोण आहोत? हिंदू, मुस्लिम, बौद्ध, अदर. ओके, तर या ठिकाणी हे सिलेक्ट करायचं आहे. आणि सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीमध्ये आपली कास्ट येते तर ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर बघा, इथं caste certificate is mandatory at the time of admission. म्हणजे ज्यावेळेस आपलं ॲडमिशनला नंबर लागेल त्यावेळेस आपल्याला कास्ट सर्टिफिकेट, आपण जर कॅटेगरीमध्ये फॉर्म भरत असेल तर कॅटेगरीसाठी कास्ट सर्टिफिकेट आपल्याला आवश्यक आहे आणि ओपनसाठी कॅटेगरी सर्टिफिकेट लागणार नाही. या ठिकाणी समोर आहे बघा, if child CWSN, child with special, म्हणजे दिव्यांग वगैरे असेल तर इथं येस करायचं, नसेल तर नो करायचं आहे. ओके, त्यानंतर आधार कार्ड नंबर असेल तर येस करायचं आणि त्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा. तर आधार कार्ड टाकल्यानंतर ईमेल वगैरे टाकायचा आहे. ईमेल पण आपण टाकू शकतो या ठिकाणी जर आपल्याला टाकायचं असेल तर. आणि समोर आपला मोबाईल नंबर ॲटोमॅटिक येतो. आणि यानंतर खाली बघा, ॲड्रेस प्रूफ आहे. तर आपल्याकडे काय काय ॲड्रेस डॉक्युमेंट्स आहेत ते या ठिकाणी यस नो करायचं आहे. तर सर्वात तर आपल्याकडे काय आहे बघा, बर्थ सर्टिफिकेट हे आवश्यक आहे, या ठिकाणी यस करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट आहे, त्या ठिकाणी यस करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे सर्व माहिती भरून सेव्ह करायची. ॲड्रेस प्रूफला यस करतो मी आणि त्यानंतर birth certificate yes, caste certificate yes. Okay, असेल तर यस, नसेल तर नो करायचं आणि सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर हा फॉर्म आपल्याला या ठिकाणी सक्सेसफुली सेव्ह होतो. त्यानंतर आपल्याला आता स्कूल सिलेक्शन करायचं आहे. आता स्कूल सिलेक्शन करत असताना आपल्याला काय करायचं, शाळा निवडण्यासाठी प्रथम 1 किलोमीटरच्या अंतरावरली शाळा निवडायची आहे आणि त्यानंतर 3 किलोमीटरच्या अंतरावरली शाळा निवडायची आहे. तर अशा पद्धतीने आपण बघा, 1 किलोमीटरवर निवडायचं असेल तर आपल्याला इथे क्लिक करावं लागेल आणि विदिन 1 to 3 kilometres तर या ठिकाणी करावं लागेल. ओके, तर या ठिकाणी मी 1 किलोमीटरच्या अंतरापर्यंत शाळा निवडतो. बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने शाळेची लिस्ट आपल्याला ओपन झालेली दिसते. तर बघा, सर्व माहिती दिसते आपल्याला या ठिकाणी, self finance not available. Okay, तर ही इथे बघा आपल्याला अशा पद्धतीचा बॉक्स दिसतो, तो बॉक्स आपल्याला या ठिकाणी चेक करायचा आहे. तर 1 किलोमीटरच्या अंतरची शाळा आपल्याला या ठिकाणी शो होणार नाही आहे. आणि तर बघा, शाळा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. जास्तीत जास्त आपण 10 शाळा आपण इथे सिलेक्ट करू शकतो. ओके, तर अशा पद्धतीने शाळा सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह बटनला क्लिक करायचं आहे. ही माहिती सर्व आपली सेव्ह होते. त्यानंतर आपल्याला समोरच्या पेजवर जायचे, फॉर्म सबमिशन. आता आपल्याला इथे जवळपास लास्ट स्टेप असणार आहे. सर्व फॉर्म आपल्याला एकदा परत काळजीपूर्वक पाहून घ्यायचा आहे, सर्व डिटेल्स व्यवस्थित आहे का. आणि नंतर या ठिकाणी सर्व डिटेल्स पाहिल्यानंतर बॉक्स दिसतो, तो बॉक्स या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे. सर्व माहिती आपल्याला वाचून घ्यायची आहे. हा बॉक्स या ठिकाणी टिक केल्यानंतर आपल्याला कन्फर्म अँड सबमिटला क्लिक करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने कन्फर्म अँड सबमिटवर क्लिक केल्यानंतर are you sure to confirm the application, तर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा अशा पद्धतीने application confirmed, now you can not make any changes. Okay, तर अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन आपलं आता या ठिकाणी सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे. तर बघा या ठिकाणी असं क्लिक केल्यानंतर ॲडमिशन आपण सुरुवातीला घेतलेलं आहे की नाही क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आहे बघा जनरेट PDF. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या ॲप्लिकेशन फॉर्मची एक PDF आपल्याला जनरेट होते आणि ती PDF आपल्याला व्यवस्थित त्याची प्रिंट करून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या पाल्याचा नंबर सिलेक्शन झाल्यानंतर लागल्यानंतर आपल्याला ती PDF आणि सर्व डॉक्युमेंट घेऊन आपल्याला शाळेत ॲडमिशन घेण्यासाठी जायचं आहे. तर अशा पद्धतीने हा फॉर्म आता या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. त्याने आपण कशा पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा हे पाहिलं. व्हिडिओ काळजीपूर्वक बघून आपण फॉर्म भरू शकता. Okay, thank you.